रायगडमध्ये मुसळधार पाऊस, अंबा, कुंडलिका, पाताळगंगा नद्यांनी ओलांडली, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. रविवारी मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा, कोकणात देखील मुसळधार पावसाचा अंदाज, हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रविवारी पंढरपूर दौऱ्यावर, आषाढी यात्रेच्या पूर्वतयारीसह पाहणी दौरा. डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळीबार, पेनसिल्व्हेनियाच्या प्रचार सभेमध्ये गोळीबार, दोन हल्लेखोर जागीच ठार. ट्रम्प यांच्यावरील हल्ल्यामुळे चिंतेत, ट्रम्प यांच्यावरील हल्ल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून निषेध. ओबीसींचं आरक्षण हिसकावल्यास हत्यार उगारू, प्रकाश शेंडगेंचा जरांगेंना अप्रत्यक्ष इशारा. पूजा खेडकरची गाडी Pune पोलिसांच्या ताब्यात, पूजाच्या बंगल्यावरून गाडी केली जप्त, गाडीवर लावला होता लाल दिवा. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरती रविवारी मेगा ब्लॉक, अभियांत्रिकी कामामुळे मेगा ब्लॉक, पश्चिम रेल्वेवरती मेगा ब्लॉक नाही.